मंडळी, 3 ते 4 पिढ्या ज्या वेळेला भगीरथ राजांच्या पूर्वजांनी तपश्चर्या केली आणि मग राजा भगीरथांच्या समोर गंगामय्या प्रकट झाली, तेच हे पवित्र ठिकाण. ज्या पवित्र ठिकाणी गंगामय्या अवतीर्ण झाल्यानंतर गंगामय्यांनी भगीरथ राजांना विचारलं की गेली 4 पिढ्या झालं, असं म्हणजे अंशमानू, दिलीप आणि तुम्ही चौथ्या पिढीमधले राजा भगीरथ, 4 पिढ्या झालं माझी तपश्चर्या करतायत, अनुष्ठान करतायत, कारण काय? त्यावेळेला राजा भगीरथांनी विनम्र भावानं गंगामय्यांना हात जोडले आणि सांगितलं की 60,000 आमचे पूर्वज कपिल मुनींची निर्वसना केल्यामुळे अधपतनाला गेलेले आहेत आणि अधपतनाला गेलेले या पितरांचा उद्धार करणं पुत्र या नात्यानं आमचं आद्य कर्तव्य असल्यामुळे कपिल मुनींनी सांगितलं आहे की स्वर्गामधली गंगा जर मृत्यूलोकामध्ये आली आणि मृत्यूलोकामध्ये आल्यानंतर गंगेच्या जलाचा, गंगेच्या पाण्याचा स्पर्श जर या ठिकाणी आमच्या पितरांना झाला तर आमचे पितर मुक्त होतील. म्हणून आमच्या पितरांच्या मुक्तीकरता आम्ही तुम्हाला आव्हान करतो, प्रार्थना करतो की तुम्ही या मृत्यूलोकामध्ये अवतीर्ण व्हा.